नमस्कार, मी प्रमोद. आपणा सर्वांना माहीत आहे, सध्याचा काळ हा गणपती उत्सवाचा आहे. कालच्या गणेश चतुर्थी दिवशी महाराष्ट्रातीलच नव्हे तर जवळजवळ भारतात आणि जगात जिथं जिथं महाराष्ट्रीयन लोक पसरलेले आहेत अशा लोकांच्या घरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. आणि आता दहा दिवस सकाळ आणि संध्याकाळ गणपतीची आरती होती, प्रसाद वाटला जातो, काही स्पर्धा ठेवल्या जातात, काही आरास असतात, देखावे असतात. त्यांना बी काही मंडळं, काही संस्था, काही व्यक्ती त्यांच्या स्पर्धा भरवतात आणि त्यांना पारितोषिक देतात. तर मी सर्व गणेश मंडळांना हात जोडून विनंती करतो की आपण आपल्या घरातल्या गणपतीची पूजा करताना, आरती करताना आपल्या गल्लीत असेल, वार्डात असेल किंवा शासकीय कार्यालयात असेल, निमशासकीय कार्यालयात असेल, शाळा असेल, माध्यमिक विद्यालय असेल, कॉलेज असेल, पोलीस स्टेशनचं कार्यालय असेल किंवा इतर डिपार्टमेंटच्या कार्यालयामध्ये आपण एक संकल्प करायचा नाही तर कृती करायची. विधवा महिला दहा पंधरा वीस पंचवीस गोळा करा, नाही जमलं तरी एक एकीला बोलवा आणि तिला विनंती करा की गणपतीची आरती तुमच्या हस्ते करायची आहे. विधवा आहे म्हणून तुम्ही घाबरू नका, धाडस करा. आणि अशा पद्धतीच्या प्रत्येक गणेश मंडळाने निदान एक वेळची आरती विधवा महिलांच्या हस्ते करून त्यांचा सन्मान करा आणि त्यांना धार्मिक कार्यामध्ये सहभागी करून त्यांना एक प्रकारचं सन्मानित करून मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण निश्चितच माझ्या विनंतीला मान द्याल. ज्या ज्या गणेश मंडळ विधवा महिलांना अशा पद्धतीचा सन्मान करते तर त्यांनी त्यांचे एक शूटिंग करायची, म्हणजे व्हिडिओ शूटिंग करायची आणि माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे सत्याहत्तर पंच्याहत्तर नव्वद तीस बावन्न या नंबरला मला पाठवून द्या. आम्ही निश्चितच तुमची दखल घेऊ आणि तुम्ही विधवा महिलांचा सन्मान केला म्हणून तुमच्या मंडळाला आमच्या संस्थेच्या मार्फत, महात्मा फुले समाजसेवा मंडळ या संस्थेच्या मार्फत तुम्हाला एक प्रमाणपत्र ऑनलाईन पाठवलं जाईल, हे जे मात्र तुम्ही खात्री बाळगा. दुसरं महत्त्वाचं आहे की हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गणेश मंडळाच्या अध्यक्षापर्यंत, पदाधिकाऱ्यापर्यंत तुम्ही पोहोचा, शेअर करा, हीच विनंती. धन्यवाद.